नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी मेगा भरती दोन हजार तेवीस बद्दलचा मोठा एक अपडेट आलेला आहे. तर हा अपडेट काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग महत्त्वाची वेबसाईट आहे Mahabhumi dot G O V dot in यांचं बावीस बारा दोन हजार तेवीसचं एक प्रसिद्ध पत्रक इथे जाहीर झालेलं आहे. तर विषय आहे महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi bharti दोन हजार तेवीस बाबत आक्षेपाबाबत माहिती व निर्णय घेण्याबाबत. तर आक्षेप व त्यावर निर्णय घेण्याबद्दलचं हे परिपत्रक आहे. काय आहे जाणून घेऊयात. talathi bharti दोन हजार तेवीस परीक्षा याबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आक्षेप हरकतींचा अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्ध पत्रकात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. टी सी एस कंपनीकडे सदर आक्षेप व हरकतींचा अनुषंगाने जी निवेदने प्राप्त झाली होती त्या निवेदनांचा अभ्यास करून टी सी एस कंपनीकडून यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या एकशे शेहेचाळीस प्रश्नांमधील पाच प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच दोन प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेला होता त्यापैकी काही पाच क्वेश्चन्सचे आन्सर इथे टी सी एसकडनं चेंज करण्यात आलेले आहेत, पर्यायांमध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि दोन प्रश्नांचं संपूर्ण गुण ज्या क्षेत्रामध्ये ते विचारण्यात आलेले होते चुकीचं असल्यामुळे तर त्या सत्रातील विद्यार्थ्यांना त्याचे संपूर्ण गुण इथे दिले जाणार आहेत. तर त्यामुळे ते तुमच्या सत्रातले असू शकतात, तर तुम्ही तुमच्या लॉग इनमधनं नवीन आन्सर की जी आहे ती डाउनलोड करून परत तुमचा स्कोअर हा तुम्ही चेक करू शकतात. किती स्कोअर हा तुमचा वाढला आहे की तुमचा स्कोअर कमी झाला आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे. अशा महत्त्वाचा पी डी एफ तुम्हाला त्या लिंकवर, त्या ग्रुपवर अवेलेबल करून दिल्या जातील. सो तुमचा सपोर्ट असाच असू द्या. Thank you, धन्यवाद, जय हिंद.